नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता चौथी बालभारती यामधील 21वी कविता आहे आभाळमाया याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील पहिला आहे, पावसाचे ढग होऊन कोठे कोसळावे असे कवीला वाटते? आणि याचं उत्तर आहे, पावसाचे ढग होऊन डोंगरात, दरीत व शेतात कोसळावे असे कवीला वाटते. दुसरा प्रश्न पाहूया. यामधील शेतकऱ्याला बरकत केव्हा येते? आणि याचं उत्तर आहे, जेव्हा शेते पिकतात तेव्हा शेतकऱ्याला बरकत येते. उत्तरे आपल्याला पूर्ण वाक्यात लिहायची आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, कवीला उजेड कोठे न्यायचा आहे? आणि याचं उत्तर आहे, गरिबांच्या झोपडीत कवीला उजेड न्यायचा आहे. आता पुढचा प्रश्न आहे, पक्षाकडे पाहून कवीला काय वाटले? आणि याचं उत्तर आहे, पक्षाकडे पाहून कवीला वाटले त्याला चोच व पंख फुटावेत. आता पाहूया पुढचा प्रश्न, आभाळ माया मिळावी असे कवी का म्हणतो? आणि याचं उत्तर आहे, आनंदाने नाचण्यासाठी सर्वांना आभाळ माया मिळावी असे कवी म्हणतो. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर एक लाईक नक्की करा. प्रश्न दुसरा आहे, कवीला खालील गोष्टी पाहून काय व्हावेसे वाटते? पाऊस. कवीला पाऊस होऊन डोंगर, दरी, शेतात कोसळावेसे वाटते. दुसरा आहे, पंथी पाहून कवीला काय व्हावेसे वाटते? कवीला पंथी होऊन गरिबांच्या झोपडीत प्रकाश द्यावासा वाटतो. पुढचा आहे प्रश्न तिसरा, खालील गोष्टींचा वापर कशासाठी होतो ते सांगा. अंगण बागडण्यासाठी, मैदान खेळण्यासाठी, शेत धान्य पिकवण्यासाठी, फुले सुवास घेण्यासाठी, हार बनवण्यासाठी आणि दिवा उजेड करण्यासाठी. अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं आहे. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न 4 आहे, तुम्ही कोणासाठी काय द्याल? मित्रांसाठी अडचणीच्या वेळी मदत. दुसरा आहे, शाळेसाठी श्रमदान. पुढचं आहे, घरासाठी स्वच्छता निगा, शेतासाठी पाणी, खते, बी, आईसाठी प्रेम, कामात मदत आणि बाबांसाठी सेवा, आदर आणि मदत. अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न लिहायचा आहे. आता प्रश्न 5, तुम्ही पक्षी झाला आहात अशी कल्पना करायची आहे आणि 5 ते 6 ओळी आपल्याला लिहायच्या आहेत. उदाहरण म्हणून मी तुम्हाला इथे उत्तर दिलेलं आहे, पण तुम्हाला पक्षी झाल्यावर काय वाटेल ते तुम्ही तुमच्या शब्दात लिहिलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण हा पूर्ण स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा.